नमस्कार सर्वांना, मी स्वाती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आपल्या या चॅनलवरती. सर्वात आधी मी दिलगिरी व्यक्त करते की आपण लाईव्हवरती 3 वाजता भेटणार होतो, पण काही टेक्निकल इश्यूजमुळे मला तिथं कनेक्ट करता आलं नाही. आणि सर्वांचं मनापासून आभार, मी खूप कृतज्ञ आहे की तुम्ही सर्वांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि आपली ही यूट्यूबची फॅमिली 500 सबस्क्रायबरपर्यंत नेऊन ठेवलीत. मी जेव्हा व्हिडिओ करत होते, लिहित होते, तेव्हा मला कधीच वाटलं नव्हतं की मी एक असा प्रेक्षक वर्ग तयार करत आहे की तो मला ऐकत आहे, तो मी सांगितलेल्या प्रॅक्टिसेस त्यांच्या जीवनामध्ये उतरवत आहे. तो I am so grateful तुम्ही असा जो माझ्यावर विश्वास टाकलेला आहे, त्यामुळे मला खूप प्रोत्साहन मिळतं आणि ही माझी आता रिस्पॉन्सिबिलिटी आहे की प्रत्येक वेळी तुम्हाला चांगलं आणि चांगलंच कंटेंट मी प्रोव्हाइड केलं पाहिजे. तर law Of Attraction किंवा आकर्षणाच्या नियमाबद्दल आपण आज क्वेश्चन आन्सर करणार होतो, ते काही शक्य झालं नाही, पण नेक्स्ट लाईव्हमध्ये आपण नक्की ते कंटिन्यू करणार आहोत. पण मला असे बरेचसे कॉमन क्वेश्चन्स येतात, विचारले जातात, जे टेलिग्रामवरती विचारतात किंवा व्हॉट्सअपवरती विचारतात, त्याचबरोबर यूट्यूब चॅनलवर देखील विचारतात. त्यातला एक क्वेश्चन मात्र मी आज नक्की कवर करेल, ज्यामुळे तुमचं कुठेही नुकसान होणार नाही, की गव्हर्नमेंटचा जॉब कसा इझिली मॅनिफेस्ट करायचा. तर लक्षात ठेवायचं, जर तुम्हाला एखादी गोष्ट हवी असेल तर ती गोष्ट तुम्ही जगायला सुरुवात करा. म्हणजेच law Of Attraction आपल्याला सांगतो की आपण व्हायब्रेशनली त्या गोष्टीच्या फ्रिक्वेन्सीवरती अलाइनमेंट ठेवली पाहिजे, ट्यून झाली पाहिजे. पण law Of Assumption सांगतो, नेव्हिल गोडार्ड सांगतात, जर तुम्हाला एखादी गोष्ट खरंच हवी असेल आणि ती मॅनिफेस्ट इझिली एफर्टलेसली करायची असेल तर तुम्ही त्या गोष्टीमध्ये जगा. म्हणजे जर तुम्हाला गव्हर्नमेंटची एखादी पोस्ट मॅनिफेस्ट करायची असेल तर तुम्ही त्या पोस्टमध्ये स्वतःला पहा, ती पोस्ट तुम्ही वारंवार डेली अनुभवा. त्या पोस्टमध्ये कसा तुमचा एखादा ड्रेसअप असेल, तुमचं ऑफिसचं कल्चर काय असेल, तुम्ही कुठे ऑफिसमध्ये जाणार असेल, ते सगळं रोज व्हिज्युअलाइज करा, जगा की ऑलरेडी ती तुम्ही अचीव केलेली आहे, ते ऑलरेडी तुम्ही मॅनिफेस्ट केलेलं आहे. जसं की it is already done, it is already as if manifested. आणि त्या त्या अनुभवामध्ये, त्या एक्सपिरियन्समध्ये स्वतःला ढळून द्या, पूर्ण 100% सरेंडर करून ती गोष्ट तुम्हाला ऑलरेडी मिळालेली आहे असं अज्युम करा. त्यामुळे तुमचा जो व्हायब्रेशनल कनेक्ट आहे त्या गोष्टीशी एक्झॅक्टली अलाईन होईल आणि तुम्ही कुठेही डिसअलाइनमेंटमध्ये जाणार नाही. आणि जेवढी तुमची अलाइनमेंट व्हायब्रेशनली त्या गोष्टीशी ट्यून असेल तितक्या इझिली तुम्ही ती गोष्ट तुमच्या लाईफमध्ये मॅनिफेस्ट करू शकता. तर आपण भेटूयात लवकरच आपल्या नेक्स्ट लाईव्हमध्ये. त्यामुळे तुम्ही तुमचे क्वेश्चन्स रेडी ठेवा जास्तीत जास्त आणि आपण तिथे नक्की कनेक्ट करूया. बाय, टेक केअर, नमस्कार.